हाँ, नहीं देने का ना पैसा?
अरे
हाँ ठीक है ठीक है.
तो ऐसा कुछ नहीं हो, मैम ने मेरे को पेमेंट पेमेंट सब किया था और कुछ ऐसा गलत फहमी में मत तुम लोग कुछ भी करो.
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का?
हो है यहाँ पे ऐसे.
पण क्यों
पण आम्ही त्याचं 799चं पेमेंट ऑलरेडी केलं होतं. माझ्याकडे त्याचं स्क्रीनशॉट आहे.
हाँ, किसको भी करो, मैं जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का.
मराठी नहीं बोलेगा तो पैसा नहीं मिलेगा, असं ते जो बोलत आहे हे पूर्ण कम्प्लिटली चुकीचं आहे.
ऑनलाईन ऑर्डर केलेल्या पिझ्झाचे पैसे द्यायचे नाहीत म्हणून डिलिव्हरी बॉयला मराठी बोलण्यासाठी भाग पाडलं गेल्याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर व्हिडिओतील त्या मराठी कुटुंबाला टीकेला सामोरं जावं लागलं. पण या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य वेगळंच निघालंय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे जाणून घेण्यासाठी आधी जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो एकदा पाहूयात.
हरियाणात जाऊन राहायचं.
क्यों?
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का?
हो है यहाँ पे ऐसे.
पण क्यों? कौन बोला इसे?
आम्हाला येत नाही हिंदी.
नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना.
आता तो पैसेच देत नाही.
हाँ, नहीं देने का ना पैसा?
पैसेच
हाँ ठीक है ठीक है.
लावून ठेवलंय नुसतं.
बोलो बोलो और बोलो.
ऑर्डर खराब द्यायची, धंदा चुकीचा करायचा.
दिखाओ ना, ऑर्डर खराब है तो दिखाओ, ऑर्डर खराब है तो दिखाओ ना मेरे को.
फोन करना पड़ा ना मेरे को तुमको कि ऑर्डर ढंग से.
मैंने फोन किया था आपको, मैंने स्टार्टिंग कॉल किया था, मैंने आपको एड्रेस पूछने कंफर्म करने के लिए कॉल किया था.
करते का फोन त्या संजय पाटीलला कर फोन.
हाँ, किसको भी करो, मैं जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का.
तेरा तो अरे बोल तू पण बोल.
हाँ बोलो ना.
मेरा वीडियो नहीं निकालने का.
क्यों?
मैं तुम्हारा निकाल सकती हूँ.
बट क्यों ये जबरदस्ती है? तू मेरा वीडियो मत निकाल, मैं तुम्हारा वीडियो निकालूंगी, ये कौन सा जबरदस्ती है?
अरे मैं
हाँ लगाओ ना.
या व्हिडिओत ज्या महिला दिसत आहेत त्यांचं नाव आहे डॉक्टर वैदेही पाठक आणि त्यांच्यासोबत जो व्यक्ती दिसतोय तो पती नसून त्यांचा मुलगा आहे. पण सोशल मीडियात हा व्हिडिओ एका मराठी दाम्पत्यानं पिझ्झाचे पैसे द्यायचे नव्हते म्हणून डिलिव्हरी बॉयला मराठी बोलण्याची सक्ती केल्याचा दावा करत व्हायरल केला गेला. यानंतर वैदेही यांना मानसिक त्रास झाला आणि त्यांनी व्हायरल व्हिडिओचं सत्य सगळ्यांसमोर यावं यासाठी मनसे कार्यकर्त्यांची मदत घेतली. भांडूपच्या मनसे पदाधिकाऱ्यांनी याची दखल घेत संबंधित पिझ्झा डिलिव्हरी बॉयला शोधून काढलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळी घटना सगळ्यांसमोर आणली. खरा प्रकार काय होता आता ते पहा.
मी योगेश सावंत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपशहर अध्यक्ष.
तर आता काल एक व्हिडिओ व्हायरल झाली. त्या व्हिडिओमध्ये एक डिलिव्हरी बॉय आणि एक कस्टमर यांच्यामध्ये जी बाचाबाची झाली, याच्यामध्ये मराठी बोलता येत नाही म्हणून पिझ्झाचे पैसे देणार नाही या विषयावर जो वाद झाला, त्या संदर्भात खुलासा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ करतो. त्याच्यामध्ये माझ्याबरोबर ज्यांनी पिझ्झा विकत घेतला त्या पाठक मॅडम, डॉक्टर पाठक, तसंच जो डिलिव्हरी बॉय आहे तो डिलिव्हरी बॉय रोहन लवेरा, रोहित लवेरा हा सुद्धा या ठिकाणी आहे.
नमस्कार.
माझं असं मत आहे की पाठकताईंनी जे काही घटना घडली ती घटना या व्हिडिओच्या माध्यमातून बोलावी अशी मी त्यांना विनंती.
नमस्कार सगळे जे काही व्ह्युअर्स आहेत सोशल मीडियाचे, त्यांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी मनसेचे सगळ्या टीमचे आभार मानते. राजजी ठाकरे साहेब, सावंत साहेब, सर्वेश सावंत, प्रिथमेशजी आणि नारकर सरांचे मी सगळ्यांचे आभार मानते, कारण ते माझ्या पाठीशी उभे राहिले, कारण माझी काहीच चूक नव्हती. छोटासा इश्यू झाला होता की मी पिझ्झा बोलावला होता. बोलावतानाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुमच्या प्रिव्हियस एक्सपिरियन्सच्यामुळे आम्ही पहिले बॉक्स ओपन करून बघू आणि कॅश ऑन डिलिव्हरी आम्ही देऊ, कारण की 2-3 वेळा पिझ्झा स्पिल आउट होऊन आला होता, बॉक्स थोडा डॅमेज होता. तर जेव्हा हा डिलिव्हरी बॉय आला तेव्हा तो बोलला की नाही, ऐसा आप नहीं खोल सकते. पण आम्ही त्याचं 799चं पेमेंट ऑलरेडी केलं होतं. माझ्याकडे त्याचं स्क्रीनशॉट आहे आणि मी त्याला फक्त एवढंच बोलली की तुम्ही मराठीत बोला, आम्हाला तुमचं हिंदी ॲक्सेंट समजत नाहीये. त्याच्यावर तो मुद्दा व्हायरल झाला आणि तो बोलला की मी मराठी नाही बोलणार आणि तुम्हाला पैसे नाही द्यायचे म्हणून तुम्ही मराठी बोलायला भाग पाडताय का, किंवा मराठी नाही बोलेगा तो पैसा नाही मिलेगा, असं ते जो बोलत आहे हे पूर्ण कम्प्लिटली चुकीचं आहे. त्याचा जो त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला मला त्याच्यावर आक्षेप आहे, कारण त्याच्यानंतर मला भयानक मानसिक त्रास झालेला आहे. त्याच्यानंतर सगळे मनसेची टीम माझ्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि मला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचे धन्यवाद मानते, राजजी ठाकरे साहेब आणि पूर्ण त्यांची जी टीम आहे सावंत साहेबांची, भांडूपची आणि पूर्ण मुंबईची, त्याचे मी आभार मानते. आणि मला बस एवढंच माझ्या साईडने क्लिअर करायचं आहे. पैसे दिलेले होते, वाद हा त्यांच्याकडनं वाढला. मला माहीत पण नव्हतं की व्हिडिओ केव्हा एक प्रकरण 10 तारखेला झालाय आणि कालपासून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे.
नमस्ते, मैं डोमिनोज का डिलीवरी बॉय। मैं जो भी हुआ गलती से हुआ, मैंने वायरल नहीं किया है। तो मैंने एक डोमिनोज के ग्रुप में भेजा था, तो वहाँ से मतलब वायरल हो गया वीडियो। तो ऐसा कुछ नहीं हो, मैम ने मेरे को पेमेंट वेमेंट सब किया था, और कुछ ऐसा गलत फहमी में मत तुम लोग कुछ भी करो, जो भी वीडियो वायरल कर रहे हैं मत करो प्लीज।
तर मॅडमची माफी मागतो. झालेला प्रकार
और मैम सॉरी, मेरे से गलती हो गई. और जो भी ये लोग कर रहे वायरल, ऐसा कुछ भी नहीं है. मैम बहुत अच्छी है भाई, प्लीज ऐसा मत करो.
बोल, त्यांनी पैसे पण दिलेले ते सांग.
आणि मी
पैसा भी दिया उन मैम ने मेरे को.
आणि महाराष्ट्रात राहत असेल तर थोडा.
और जो तुम लोग गलत फहमी कर रहे हो कपल से, कपल्स नहीं हो, माँ बेटे. प्लीज ऐसा वीडियो वायरल मत करो, मैं हाथ जोड़ता हूँ.
मराठी. आणि बोल.
और मैं मराठी बोलूंगा भी और सीखूंगा भी. जय हिंद, जय महाराष्ट्र.